नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 6 सप्टेंबरला गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. अनंत चतुर्दशी त्या दिवशी आहे. तर गणपती बाप्पाचं विधिवत नियमांनी आणि अगदी सोप्या पद्धतीने विसर्जन कसं करायचं, विसर्जन करताना मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. कारण बघा, आपण गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, त्यांच्यामध्ये प्राण आणलेला आहे, तर विसर्जन पण नियमांनीच झालं पाहिजे, तरच आपल्याला या संपूर्ण दिवसाचं फळ मिळतं. आणि विसर्जनानंतर गणपती बाप्पाच्या ठिकाणी आपण जे काही नारळ, तांदूळ, सुपारी ज्या काही गोष्टी ठेवल्या होत्या त्याचं काय करायचं, विसर्जनाची योग्य पद्धत काय आहे, नियम कुठले पाळायचे, पूजेतल्या सगळ्या वस्तूंचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिली आहे. बघा, आपण गणपती बाप्पा जे बसवलेले आहेत तर त्यांची आपण रोज पूजा करतो, सकाळ संध्याकाळ आरती करतो, तर विसर्जन पण नियमान्य झालं पाहिजे. कोणी 1.5 दिवसांचे बाप्पा बसवतं, कोणी 5 दिवस, कोणी 7 दिवस, कोणी 10 दिवस, जितके दिवस बाप्पा बसवतात, पण विसर्जन जे आहे तर ते तुम्ही कधी पण करत असाल तर ते नियमांनीच केले पाहिजे. अर्थातच 1.5 दिवसांच्या बाप्पांचे विसर्जन झालेलं असेल तर कोणी 5, 7 आणि 10 असे पण दिवस गणपती बाप्पा बसवतात. तर आपण मूर्ती आणली, मूर्ती छान घरामध्ये सजावट केली, त्यानंतर बाप्पांच्या मूर्तीमध्ये आपण प्राण आणलेला आहे. गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये आली, त्यांनी आपल्या घरातले सगळे सर्व सुखदुःख त्यांनी बघितलेलं आहे आणि 6 सप्टेंबरला आपल्याला त्यांचं विसर्जन करायचं आहे. तर सगळ्यात पहिले विसर्जनाच्या वेळीच त्यांच्यातलं आपल्याला प्राण काढायचं असतं. तर बघा, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहे 6 सप्टेंबरला, त्या दिवशी शनिवार आहे. तर विसर्जनाच्या दिवशी आपल्याला सकाळी सकाळी छान बाप्पांची रोज जशी दिवा अगरबत्ती लावून धूप दीप लावून आपण पूजा करतो, आरती करतो, त्यानंतर जे काही प्रार्थना वगैरे करतो त्या सगळ्या करायच्या आहे. प्रसाद गणपती बाप्पांच्या आवडीचा प्रसाद करा. या दिवशी शक्यतो पंचखाद्य केलं जातं, ते पण तुम्ही जर यूट्यूबला टाकलं की पंचखाद्य कसं बनवायचं त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला मिळून जाईल. यासोबत गणपती बाप्पाचे आवडते मोदक करायला विसरू नका. तर छान नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे. बाप्पांची मोठ्याने छान सगळ्यांनी मिळून आरती करायची आहे. घरामध्ये वातावरण अगदी छान ठेवायचं आहे आणि बाप्पांची आरती वगैरे झाल्यानंतर एकदा आपल्याला क्षमा प्रार्थना मागायची आहे. आपण अगदी साध्या भोळ्या मनाने जे काही मनामध्ये आहे ते म्हणू शकतो की हे गणराया, तू विघ्नहर्ता विजय मिळवणारा आहे.
तू विघ्नहर्ता आहेस, देवांचा प्रिय आहे, तर त्यामुळे तू ज्ञानसंपन्न आहे. तुझ्या चरणी माझा नमस्कार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या सर्व कार्यांमध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. पूजाविधी करताना माझ्याकडून अनावधानाने चुकीने काही नकळतपणे काही चुका झाल्या असतील तर देवा मला क्षमा करा. त्यासाठी मी ही क्षमा प्रार्थना मागत आहे. मी अज्ञानाने तुझी जी पूजा केली, कृपा करून ती मान्य करून घे. माझ्याकडून झालेल्या चुकांसाठी मला माफ कर. मी केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील हीच मी अपेक्षा करते. आणि नंतर हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, एक फूल टाकायचं आहे. ओम यांतु देवगणः सर्व पूजा मादाय मामकम इष्टकामसिद्ध्यर्थ पुनरागमनाय च मंत्र म्हणायचा आहे. हा गणपती विसर्जनाचा मंत्र आहे किंवा कुठली पण पूजा शक्यतो आपण उत्तर पूजा करतो तर त्यावेळेस म्हटला जातो. मंत्र आहे ओम यांतु देवगणः सर्व पूजा मादाय मामकी इष्टका काम सिद्धार्थम पुनरपि पुनरागमनाय च. याचा अर्थ असा आहे, हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्म विष्णू आहे, ज्या या ठिकाणी त्यांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही पुन्हा प्रस्थान व्हा. मी या पूजेमध्ये ज्या देवांची पूजा केली आहे त्यांनी पुन्हा पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून ते हातामध्ये ते आपण अक्षदा आणि फूल आहे तर ते तुम्हाला बाप्पांवर टाकायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण बाप्पामधला आता प्राण काढलेला आहे असा त्याचा अर्थ आहे. ठीक आहे. आणि मग या जागीच मूर्ती तुम्हाला थोडीशी हलवायची आहे. आता बघा, ही सकाळी आपली आरती झाली. अशा प्रकारे आपण मूर्ती वगैरे हलवली. आता तुम्ही डेकोरेशन वगैरे काढण्याची प्लीज घाई करू नका. जोपर्यंत बाप्पा आपल्या घरातून जात नाही तोपर्यंत डेकोरेशनला हात लावायचे नाही, काही काढू नका. बऱ्याचशा स्त्रियांना आवरायची घाई असते तर त्या काय करतात, चला अजून विसर्जना वेळ तोपर्यंत हे आवरून ठेवते ते आवरून ठेवते, असं बिलकुल करू नका. शक्यतो विसर्जन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही ते डेकोरेशन वगैरे काढा. कारण बघा आपल्याला किती त्या दिवशी म्हणजे कुठेतरी घरामध्ये एक कोणीतरी कमी झाल्यासारखं वाटत असतं. लहान मुलं तर खूप नाराज होऊन जातात. माझ्या मुलीचं पण तसंच आहे. ती 10 दिवस सतत बाप्पांच्या आजूबाजूला फिरत असते, बघत असते, बोलत असते. आणि 10 दिवसानंतर जेव्हा विसर्जन होतं तेव्हा सगळेजण कुठेतरी थोडेसे नाराज झालेले असतात. म्हणून ती जागा अतिशय अगदी स्वच्छ लगेच करू नका. दुसऱ्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी पाहिजे तर तुम्ही सगळं आवराआवरी करू शकता. ठीक आहे. आता बघा, हे झाल्यानंतर तुम्ही अक्षता वगैरे काढल्यानंतर आपण प्राण काढलेला आहे.
मूर्ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हलवायची आहे. आणि मग विसर्जन करताना आपण जिथे विसर्जन करायला जाणार आहोत तिथे पण बाप्पांची एकदा तुम्हाला आरती करायची आहे. छान घंटी वगैरे वाजून आरती करायची आहे. आता बऱ्याचदा शाडूच्या मातीच्या गणपती वगैरे ठीक आहे, कोणी घरी करत करत घरी विसर्जित करत तर छान पाण्याचा टब घ्या, त्यामध्ये फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकून त्यामध्ये तुम्ही विसर्जन करा. शाडू मातीचा गणपती आणि ती मातीनंतर कुंडामध्ये तुम्ही टाकू शकतात. जर तुम्ही POPचं वगैरे घेतली असेल तर ती तुम्ही दान करू शकता. आता बघा, मुलांना एवढा इको फ्रेंडली वगैरे गणपती कळत नाही, ते लहान असता हीच घ्यायची तीच घ्यायची म्हणून ते मागे लागतात. आमच्या घरात सुद्धा असंच आहे. आता मुलींनी जी सिलेक्ट केली आहे ती POPची आहे. तर मग अशा वेळेस आम्ही काय करतो, प्रत्येक शहरामध्ये काहीतरी तिथे सोय केलेली असते, कुंड बनवलेला असतो, त्यामध्ये छान पाकळ्या वगैरे टाकलेल्या असतात, गुलाल हळद कुंकू टाकलेला असतं, त्यामध्ये ती मूर्ती जी आहे तीनदा पूर्ण पाण्यामध्ये बुडवायची आहे आणि मग ती दान करायची आहे. आणि मग तिथे तुम्हाला माती पण मिळते, म्हणजे त्या जिथे तुम्ही विसर्जन केले त्या ठिकाणची थोडीशी माती आपल्या तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. कळालं? तर घरी आणल्यानंतर ती माती तुम्ही एक तर देवारात ठेवा किंवा एखादं पवित्र झाड जे असतं आपल्या इथे कुठलं असेल, वडाचं असेल, पिंपळाचं वगैरे असेल, त्या झाडाजवळ पण तुम्ही ठेवू शकता किंवा सोप्या पद्धतीने आपल्याला बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. आणि बघा, या दिवशी पंचखाद्याचा नैवेद्य केला जातो. पंचखाद्यामध्ये खारी, खोबरं, खसखस, खडी साखर आणि खवा. ख पासून ख शब्द ख अक्षरापासून सुरू होणारे 5 पदार्थ आहे. याचं मिश्रण म्हणजे पंचखाद्य. असं काही ठिकाणी यामध्ये किसमिससुद्धा टाकले जातात. आणि म्हणजे बघा, थोडेफार प्रकार वेगवेगळे असतात, पण पंचखाद्याच्या नैवेद्याला जास्त महत्त्व आहे. नाही काही जमलं, तुम्ही मोदक दाखवले, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरी पण चालता. आणि बाप्पांना जाताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची असते, म्हणजे एक काही तुम्ही एक खाण्याचा पदार्थ लाडू म्हणा पेढे म्हणा त्यांच्यासोबत बांधून द्यायचे असतात. आपण बघा कसं कोणी पाहुणे वगैरे आल्यावर त्यांना काहीतरी देतो त्याचप्रमाणे. आणि बघा, आता बाप्पांच्या पूजेमध्ये ज्या काही वस्तू वापरल्या होत्या, निर्माल्य, पत्री वगैरे, या सगळ्या निर्माल्यांचं फुलपान या गोष्टी तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जे काही आपण धान्य वापरले आहे कळशासाठी म्हणा, गणपती बाप्पांच्या खाली तांदूळ गहू जे काही होते तर ती तुम्हाला पक्ष्यांना टाकायची आहे. गणपती बाप्पांच्या कळशाचे इथे जे नारळ आहे ते तुम्हाला फोडून प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्यांनी खायचं आहे.
कलशातलं पाणी घरामध्ये सगळ्या ठिकाणी शिंपडायचं आहे आणि कलशातलं पाणी नंतर एखादा तुळशी सोडून इतर कुठल्या पण झाडाला तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या वस्तूंचं ते सुपारी वगैरे जे आहे तर ते पण तुम्ही बघा, ते तुम्ही तसंच ठेवा, तुम्ही वापरू पण शकता नंतर, किंवा ते तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित केलं बाप्पांसोबत तरी पण चालेल. आता बघा, हे झालं विसर्जनाचं की कसं काय करायचं. विसर्जनाच्या वेळेस काही छोटे नियम आहे, काही गोष्टी लक्षात ठेवायचे. विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पाचा चेहरा आपल्या दिशेला म्हणजे पाठ आणताना आपण कसं आपल्याकडे पाठ असते समोर तोंड, असेच विसर्जनाच्या वेळेस बाप्पाचं आपलं तोंड समोरासमोर असेल असं ठेवायचं आहे. आपल्याकडे तोंड करून बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. यानंतर विसर्जन पण शुभ मुहूर्तावर करायचं आहे. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या दिवशी काळे कपडे वगैरे घालू नका. यानंतर पूजेमध्ये जे काही आपण सामान हळकुंड सुपारी वगैरे आहे तर ते गणपती बाप्पांसोबत तुम्ही विसर्जित करू शकता. आणि बघा, कुठेही कशाही प्रकारे बाप्पांचा अपमान होईल अशा ठिकाणी गणपती बाप्पांची मूर्ती टाकून देऊ नका. त्यांचा अवयव वगैरे तुटतात आणि तो बाप्पांचा अपमान असतो. 10 दिवस एवढी आपण छान पूजा करायची आणि शेवटच्या दिवशी असं करायचं, असं अजिबात करू नका. एक वेळ तुम्ही पाण्यात 3दा टाकून दान करा ते चालेल, पण असं बाप्पांचे काही हाल होतील असं अजिबात करू नका. आणि गणपतीचं विसर्जन व्यवस्थित करा. पूर्ण 3दा ते पूर्णपणे त्यांचं बुडवा त्यांना आणि मग त्याच्यानंतर ते विसर्जन करायचे आहे. त्यानंतर गणपती मूर्तीचे विसर्जन अशा कुठल्या पण ठिकाणी करू नका जिथे कोणाचे पाय वगैरे लागेल. मूर्ती लहान असेल तर तुम्ही जसं मी सांगितलं शाडू मातीची वगैरे तुम्ही घरी पण करू शकता आणि ती माती तुम्ही बघा झाडांना टाकू शकता. तर अशा व्यवस्थित पद्धतीने जेणेकरून बाप्पाचा अपमान होणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बाप्पाचे विसर्जन करायचं आहे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर आपल्याला जो काही प्रसाद आहे तो जवळपास जेवढे लोक असतील थोडेफार लोकांना आपल्याला वाटायचं आहे. म्हणजे थोडक्यात बाप्पाचं विसर्जन करताना कुठलाही त्याचा अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. गणपती बाप्पा हे सुखकर्ता आहे, विघ्नहर्ता आहे. बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील. ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्या नक्की पूर्ण होतील. धन्यवाद.